RamchandraDone या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला म्हणजे अभ्यास करण्याचे कोणकोणते नियम आहेत याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. मनाची स्थिरता साधून आत्मसात केलेले ज्ञान हे कायमस्वरूपी साठवणे आणि साठवलेले ज्ञान हे योग्य वेळी आठवून प्रगट करणे म्हणजेच अभ्यास करणे होय. आत्मसात केले की अभ्यासात यश म्हणजे मिळतेच, अर्थात त्यामुळे परीक्षा परीक्षेत हमखास यश मिळते. तर अभ्यास करण्याचे कोणकोणते नियम आहेत? तर स्वतःवर स्वतःवर विश्वास ठेवा, म्हणजे ध्येय ठरवा, वेळापत्रक व त्याप्रमाणे वागा. जे महत्त्वाचे आहे त्यासाठी वेळ खर्च करा. संयमशिस्त आणि वानवा चिकाटी बाळगा. माहिती आत्मसात करून तिचे योग्य प्रकारे योग्य प्रकारे सादरीकरण करण्याचा सराव करा. चुकांना घाबरू नका, त्यातूनच बरेच काही आपल्याला शिकता येते. आपली जास्तीत जास्त बुद्धीचा शैक्षणिक साधने बनविण्यात वापरा. भौमितिक आकृत्या, चित्र, मॉडेल्स तसेच म्हणजे यापैकी जे ते विषयाला अनुसरून असते असे काही तुम्ही बनवू शकता. प्रसन्न मनाने अभ्यासाला बसावे. वेळापत्रकात प्रत्येक विषयाला म्हणजे वेळ दिला पाहिजे. जे तुम्हाला अवघड वाटते त्या विषयाला जास्त वेळ दिला पाहिजे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अभ्यासाचे अभ्यास करण्याचे कोणकोणते नियम आहेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन म्हणजे प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्याचे विसरू नका. धन्यवाद.